आपण पाहताय ChangbhalaNews.
परिषद PanchayatSamiti सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस कामी मतदान दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होत आहे. या मतदानाची सर्व तयारी कराड तालुक्यामध्ये परिपूर्ण झालेली आहे. कराड तालुक्यामध्ये एकूण जिल्हा परिषदेचे बारा गट आहेत आणि चोवीस PanchayatSamiti गण आहेत. यासाठी एकूण मतदार आहेत ते चार लाख सहा हजार सहाशे सहा आहेत. पैकी पुरुष मतदार आहेत दोन लाख सहा हजार चारशे एकोणपन्नास आणि महिला मतदार आहेत दोन लाख एकशे चौतीस. असे चार लाख सहा हजार सहाशे सहा मतदारांचं मतदान आम्ही चारशे शहाऐंशी मतदान केंद्रावर घेणार आहोत. हे चारशे शहाऐंशी मतदान केंद्रासाठी चारशे शहाऐंशी मतदान पथकं तयार करण्यात आलेली आहेत. अधिक राखीवची दहा टक्के प्रमाणे पन्नास अशी पाचशे पस्तीस मतदान पथकं ही तयार आहेत. एकूण कर्मचारी वर्ग दोन हजार एकशे चाळीस कर्मचाऱ्यांना प्रथम प्रशिक्षण, द्वितीय प्रशिक्षण दोन्ही झालेलं आहेत. या कर्मचाऱ्यांना तृतीय प्रशिक्षण आपण सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता शासकीय धान्य गोदाम कराड येथे आपण देत आहोत. या मतदान यंत्राच्या बाबतीत चार चारशे शहाऐंशी मतदान केंद्रावर आपण मतदान घेत आहोत. याच्यासाठी मतदान यंत्र चारशे शहाऐंशी तयार करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर राखीवचीही आम्ही दहा टक्के मतदान यंत्र पन्नास अशी तयार करून पाचशे छत्तीस मतदान यंत्र ही आम्ही तयार करण्यात आलेली आहेत. कराड तालुक्यामध्ये मागील लोकसभा विधानसभेची मतदानाची टक्केवारी पाहिली असता आम्ही त्यामध्ये चांगल्या प्रकारे मतदानाची टक्केवारी वाढवलेली आहे. याही वर्षी मतदान वाढवणेकामी स्वीप कार्यक्रम अंतर्गत आम्ही मतदानाचा टक्केवारी वाढवण्यासाठी चांगल्या पद्धतीनं प्रचार आणि प्रसार केलेला आहे. मला खात्री आहे की कराड तालुक्याची याही निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी ही वाढेल. ही चारशे शहाऐंशी मतदान पथकं मतदान यंत्रासह सहा फेब्रुवारी सकाळी सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साधारण दहा ते साडेदहाच्या दरम्यान ही त्या त्या मतदान केंद्रासाठी रवाना होतील. ही रवाना होताना आपण सहासष्ट एस टी बसची व्यवस्था केलेली आहे. अठरा मिनी बस आहेत आणि आठ क्रुझर जीप आहेत. एकूण चौऱ्याण्णव वाहनांतून ही सदरची चारशे शहाऐंशी मतदान यंत्र ही आपण मतदान केंद्रावर पाठवत आहोत. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी मतदाना दिवशी मतदान संपल्यानंतर हीच वाहनं त्या मतदान टीमला परत माघारी घेऊन येतील आणि सात तारखेला मतदान संपल्यानंतर मतदान साहित्य स्वीकारणेकामी शासकीय धान्य गोदाम येथे आम्ही तीस टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मला खात्री आहे की निवडणुकीसाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबींची तयारी ही झालेली आहे.
करून देतो.
माझं या निमित्ताने कराड तालुक्यातील सर्व मतदारांना आव्हान आहे की येणाऱ्या सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या मतदानाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून लोकशाहीचा जो पवित्र हक्क आहे मतदानाचा, तो आपला पवित्र हक्क बजवावा आणि योग्य उमेदवाराची यामध्ये निवड होण्यास मदत होईल. धन्यवाद.